महाराष्ट्र मासा प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून आव्हानाची परवा नाही सुधाकर घरे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून अनेकांचा जाहीर पक्ष प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते तसेच रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर परशुराम घारे विकास कामे तसे समाजकार्यात अत्यंत बहुचर्चित नाव सुधाकर घारे हे समाजासाठी एक उत्तम नेतृत्व म्हणून कार्यरत आहे त्यांच्या कार्याला प्रेरित होऊन आज रोजी त्यांच्या कर्जत शहरातील राजमुद्रा चौक येथील जनसंपर्क कार्यालयात सुधाकर घारे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून तुंगी येथील सागर बांगर आणि सागर डोंगे तसेच बोरगावमधील मिलिंद देशमुख विलास देशमुख दिलीप देशमुख शांताराम बारको पाटील रामदास वामन पाटील भालचंद्र पाटील प्रल्हाद दळवी तुकाराम पाटील सुजल शरद देशमुख सुनील नामदेव देशमुख प्रथमे सुनील देशमुख कर्जत तालुक्यातील ग्रामस्थ बहुसंख्येने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित ददा पवार गटात जाहीर पक्ष प्रवेश केला यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते महाराष्ट्र माझा चोवीस तास घडामोडी करिता संपादक जगदीश दगडे रायगड कर्जत पत्रकार बंधू असतील प्रत्येक रविवारी आम्हाला एक उत्सुकता लागलेली असते आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हटलं की एक समीकरण जुळलेलं आहे रविवार आला की रोज नवीन नवीन लोकांचा आमच्यामध्ये प्रवेश होत असतो आज मला मनापासून आनंद होत आहे की बोरगाव गावामधील मला वाटतंय सतत तीन रविवारी आपला थोडा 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 प्रवेश होत चाललाय गोरगाव गाव असं पूर्ण आपल्याला असं करायचं आहे की मला वाटतंय प्रिंद दादा पुढच्या काळामध्ये मुरगावमध्ये फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच असेल कराल आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आज मिलिंददादा देशमुख प्रवेश करतात त्यांचं मनापासून मी स्वागत करतो मिलनदादा देशमुख प्रवेश करतात त्यांचं स्वागत करतो मिलीपदा देशमुख आपल्यामध्ये प्रवेश करतात त्यांचंही स्वागत करतो शांताराम पाटील त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो रामदास दादा पाटील यांचंही मनापासून स्वागत करतो भालचंद्रदा पाटील यांचंही मनापासून स्वागत करतो प्रल्हादजी दलवी यांचंही मनापासून स्वागत करतो तुकाराम पाटील यांचंही स्वागत करतो सुजल देशमुख सुनील जाधव प्रथमेश देशमुख यांचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो आज आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर एक विश्वास दाखवतो राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन आणि आमच्याही राष्ट्रवादीच्या जुन्या कार्यकर्ते आपल्यावर विश्वास दाखवून एकमेकांचं मनोमिन करून आपण आज मोठ्या संख्येने राष्ट्रवादीमध्ये प्रवेश तुमचं मनापासून स्वागत करतो मला तुमच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये मान सन्मान तुमचं सुखात दुःखात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुमच्या सोबत असेल असं मी या प्रसंगी आपल्याला शब्द देतो मी सांगितलं रविवारी अनेक भागातून आपल्यामध्ये प्रवेश होतो त्यामध्ये थोपुरी शहर असेल खरापूर असेल कर्जत असेल माथेरान असेल निरळ असेल प्रत्येक वेगवेगळ्या भागामधून आपल्याकडे प्रत्येक रविवारी छोटा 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 प्रवेश होत असतो थेंबे थेंबे मेरेकडे सह्य करेल सायचे त्या पद्धतीने आमचं काम चाललंय मी आमच्या प्रत्येक पुणेकरन साहेबांना सांगेल मला कोणाचं आव्हान स्वीकारायचं नाहीये परंतु मला ही निवडणूक लढवायची लढवायची आणि ती एका सर्वांच्या माध्यमातून स्वीकारायची <प्था> आव्हान देत राहणार देत राहू द्या मी माझ्या पद्धतीने काम करेल आणि ही लढाई लढाई जिंकण्यासाठी आपले सर्व कार्यकर्ते आजपासून नाही तर अनेक दिवसापासून सज्ज आहेत आणि ती लढाई आम्ही चांगल्या पद्धतीने जिल्ह्याचं पुढच्या काळामध्ये काम करू मला कोणी काय केलं आणि कोणी काय करते त्याची मला काही परवा नाही पण पर मी चांगलं वागेल मी चांगलं काम करेल हेच मी माझ्या डोळ्यासमोर मनासमोर ठेवून मी काम करत राहील आणि ही निवडणुकीला कुठलाही माणूस असा नाही की प्रत्येक जण सुधाकर घरे आहे प्रत्येक जण उमेदवार आहे तो प्रत्येक जण सुधाकर घरे म्हणून लढणार आहे आणि म्हणून मी निवडणूक जिंकणार आहे आपण सर्वांनी लक्षात ठेवावं मला कोणाच्याही आव्हानाची काही गरज नाही जेव्हा जना, जना आवाद द्यायचे आहे ते आता आता म्हणून काय पैले ती निवडणूक जिंकल्यानंतर आपल्याला समजणार आहे आव्हान कसं आहे आवर्त कसं होतं हा पोलिसाला हे आपण पुढच्या काळामध्ये करत राहू आपण पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी पिले दादा प्रत्येक गावात आम्ही जातोय आजपर्यंत मला वाटतं आम्ही सव्वाशिनी दीर्घ गावामध्ये गेलो असेल प्रत्येक बूथवर गेलो बाईंनी सांगितलं हे ना, ना आपले देवा या, दे या या, या, या। प्रत्येक गावामध्ये गेलो प्रत्येक बूथपदे गेलो आणि सर्वांना महिला भगिनी असतील युवक असतील युवती असतील ज्येष्ठ मंडळी असतील त्यांना भेटून त्यांच्याशी एक संवाद करून त्यांचे जे अडचणी असतील त्यांचे जे प्रश्न असतील ते कशा पद्धतीने मार्गी लावता लावता येतील यासाठी आम्ही सर्वजण प्रत्येक गावात जातोय आणि जे ते बाकी राजकीय विषय आहेत ते आम्ही जपून ठेवले तर निवडणूक लागू देशाला आम्ही स्वागत करू तुम्हाला जेव्हा जेव्हा वेळे त्या वेळेला आम्ही प्रत्येक जर व्यवस्थित त्या पद्धतीने उत्तर देत राहू आणि आपली पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी प्रत्येक गावात जातोय मला वाटतं आम्ही काल उमरवणी वाढ सुरुवात केली उमरवणी वाढची सुद्धा आज समाप्ती होईल त्यानंतर आम्ही सावेली वाढ करणार आहेत नंतर बीड जिल्हा परिषद वाढ करणार आहेत त्यानंतर शहर करणार आहेत त्यानंतर गोपोली असेल खालाबोल असेल म्हणजे अजून आमचा पहिला पहिलाचा दौरा दौरा आहे तो दौऱ्यामध्ये आम्ही प्रत्येक माणसापर्यंत शेवटच्या माणसापर्यंत जाऊन आमची धन्य आमची भूमिका त्यांच्याशी संवाद करून त्यांच्या तरी समजून घेऊन त्यांना कसं पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी जी ताकद द्यायची आहे ते ताकद देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आम्ही करत राहू आणि हे सर्व करत असताना येणारी निवडणूक आपण सगळं आपल्या सर्वांना माहिती आहे दोन हजार चोवीस ची निवडणूक आपण नुसतं बोलतोय दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस येऊन चोवी सहा महिने झाले आता फक्त आपल्या समोर भाई दोन किती तीन महिने बाकी आहे त्या तीन महिन्याच्या लढाईमध्ये आपल्याला सर्वांना चांगल्या पद्धतीने सर्वांनी स्वतःला सुधाकर गाडी समजून आपल्याला लढायचं आहे आणि ही निवडणूक सुद्धा ही निवडणूक जिंकायची आहे यासाठी आपल्या सर्वांना आजपासून काम करायचंय अनेक जण सांगत असतात भाऊ तुम्ही गाव दौरा सुरू केला तुम्ही सुरू केला का त्यांनी पण सुरू केला त्यांनी म्हणजे कोणी अजून आमदार साहेब असेल त्यांनी केला असेल महाविकास आघाडीच्या माध्यमातून सुरू केला असेल मी त्यांना सांगत आलो दोन हजार सतरा पासून आपण विविध कार्यक्रम घेतले त्यामध्ये अनेक महिलांचा सन्मान असेल वारकरी संप्रदायाचा सन्मान असेल त्यामध्ये शर्यती असतील त्यामध्ये रोजगार मेळावा असेल त्यामध्ये विद्यार्थ्यांचा गुणगौरव असेल म्हणजे असा कुठला कार्यक्रम नाही का तो आपण घेतला नाही आपण घेतल्यावर त्यांची कॉपी मात्र होत असते पण कॉपी करून विद्यार्थी कधी पास होत नाही आपल्या सर्वांना माहिती आहे त्यासाठी अभ्यास करावा लागतो आमची संघटना मनापासून अभ्यास करते कॉपी करणाऱ्या माणसाला पुन्हा एकदा रिपीट व्हावं हो लागेल हे आपल्या माध्यमातून माध्यमातून मी त्यांच्या परत हा निरोप माझा पोचवण्यासाठी मी विकास नगरी साहेबांना सांगू इच्छितो आणि आपण चांगल्या पद्धतीने सर्वजण मला सपोर्ट करतायत आपण अनेक गावामधून चांगल्या पद्धतीने जे आपल्याला आपण बघितलं असेल मी सर्व कार्यकर्त्यांना मागच्या मला वाटतं एप्रिल महिन्याच्या आव्हान केलं होतं आपल्या परिसरामध्ये ज्या ज्या गावामध्ये पाणी टंचाई असेल ज्या ज्या गावामध्ये शैक्षणिक व्यवस्थेची काही अडचण असेल तर आपण कार्यालयामध्ये कलवावी आपल्याला पाणी टंचाईसाठी आपण सर्वजण पक्षाच्या माध्यमातून जिथे आवश्यकता आहे तिथं आपण आता परमन्ट नाही पण तात्पुरत्या स्वरूपामध्ये टँकर ताण बघवण्याचं काम करून आपण मला वाटतं शंभरहून जास्त गावात चालवते सर आपण परिसरामध्ये शंभरहून जास्त गावात आपल्या रोज टँकर चालत होते त्या गावामध्ये आपण टँकर जाऊन पाणी पुरवठा करत होतोय आपण जर बघितलं असं आपल्या अशोक दादा वेस्कर मध्ये आहे त्यांनी सुद्धा सांगितलं बोरिंगचा बोरिंगमध्ये पंप पाहिजे त्यांनाही आपण पंप, पंप त्यांच्या तार लावण्याचं ता काम तात्पुरत्या स्वरूपात का होईना पण आपण करण्याचं काम केलं पुढच्या काळामध्ये आपल्याला त्यासाठीच खऱ्या अर्थाने निवडणुकीला सामोरं जायचं आहे आणि कर्जत तालुका असेल खालापूर तालुका असेल कपर असेल माथेरान असेल हे टँकर मुक्त गाव आपल्याला आपल्याला आपला मतदारसंघ आहे आणि येणाऱ्या कुठलाही विकास असेल तो विकास आपल्याला दोमाने करून तालुक्यामध्ये असं कोणी म्हटलं नाही पाहिजे का हा विकास बाकी राहिलाय याद, या, मला आता या या कोण आमदार होते कोण खासदार होते कोण मंत्री होते मला काय नाही परंतु त्यांनी काय केलं नाही हे पिका दाखवून फक्त मी काय केलं पाहिजे हे मला लोकांना सांगायचं आहे आणि पुढच्या काळामध्ये मी ते सांगेन आणि चांगल्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आपण ही निवडणूक लढू आणि लढून आपण जिंकू इतकाच आत्मविश्वास व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय राष्ट्रवादी सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी